Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कमळाच्या आकाराची सुंदर अशी जोडवी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही जी जोडवी आहे ती सध्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि हा कमळाचा पॅचसुद्धा आता नथ तसेच मंगळसूत्र व जोडव्यामध्ये खूप छान वापरला जातो. तर चला तर सुरुवात करूया आपण ही जोडवी बनवायला. त्याच्यासाठी आपण असा हा बेस इथे घेतलेला आहे आणि त्या बेसवरती आपल्याला सुरुवातीला हे कमळचं पॅच जो आहे तो अटॅच करायचा आहे. आणि हा अटॅच करण्यासाठी आपण तीस गेजची म्हणजे झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर इथे घेतलेली आहे. ती कमळाच्या पॅचच्या बाजूच्या छिद्रांमधून ओवून घेऊन आपण त्याला जोडून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो पॅच आहे तो आपल्याला बेसवरती आता अटॅच करून घ्यायचा आहे. तर बेसवरती अटॅच करताना जो वायरचा छोटा भाग आहे तिकडून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर ते छोटा भाग आपण ह्या बेसच्या छिद्रामधून पास करून घेतलेला आहे आणि ती वा वायर पास करून झाल्यानंतर जो बेस आहे तो व्यवस्थित आपल्याला या कमळाच्या पाठीमागच्या बाजूला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि कमळाच्या ज्या बाजूचे छिद्र आहेत त्या पॅचचे छिद्र आणि जो आपण बेस घेतलेला आहे ती छिद्र यामधून वायर पास करून व्यवस्थित आपल्याला ही वायर इथे आता घट्ट बांधून घ्यायची आहे. तर ही जी वायर आहे ती zero point three M M म्हणजे तीस गेजची वायर आपण ही बांधणीसाठी यूज करत असतो. तर नथसाठी सुद्धा आपण हीच वायर यूज करतो. तर इथे पहा, थोडासा पॅच थोडा वाकडा करून मग आपल्याला या छिद्रामधून ही वायर पास करावी लागते, कारण जेव्हा आपली वायर थोडीशी वाकडी असेल किंवा पॅच जर तिरका नसेल तर आपले हे ओवले जाणार नाही. ते बघा, थोडा वेळ लागतो असं ओवण्यासाठी, त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित वायर जी आहे ती सरळ करून मगच या पॅचमधून आपल्याला ओवून घ्यावी लागते. तर इथे आपण वायर ओवून घेतलेली आहे आणि घट्ट ओढूनसुद्धा घेतलेली आहे. तर प्रत्येक वेळी वायर ओढून घेताना आपल्याला ती एकदम घट्ट अटॅच झाली आहे का हे शुअर करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या पॅचच्या बाजूचे जे छिद्र आहेत त्यामधून परत परत वायर पास करून परत या गोल छिद्रामधून पास करून त्यानंतर वायर जी आहे ती बेसला अशी घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. हा जो बेस आहे तो बेस आणि हा जो कमळाचा पॅच आहे तो अतिशय घट्ट इथे पॅक झाला पाहिजे. तर आपण हे परत परत ओवून बांधून घेण्याचं काम आपल्याला इथे करून घ्यावे लागते. तर इथे बघा, जी मोठी वायर आहे ती सुद्धा मी आता कमळामधून पास करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती जी वायर आहे ती या बेसमधून अशी ओवून घेतलेली आहे आणि दोन ते तीन वेळा याला आपण रॅप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो बेस आहे त्यावरती हे कमळचा पॅच जो आहे तो घट्ट बांधून घ्यायचा आहे. याच्यातील प्रत्येक छिद्रामधून वायर पास झाली पाहिजे आणि हा जो पॅच आहे तो बेसवरती घट्ट अटॅच झाला पाहिजे. इथे बघा, आपला हा पॅच इथे घट्ट अटॅच झालेला आहे. त्यानंतर ही जी वायर आहे तीस गेजची, यामध्ये आपण गोल्डन कलरचे घुंगरू इथे ओवून घेणार आहोत. अशा पद्धतीचे घुंगरू जे आहेत ते आपण नथमध्ये पण यूज करत असतो. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे मायक्रोप्लेटेड असे हे घुंगरू आपण यामध्ये वापरत असतो आणि हे आपण इथे ओवून घेणार आहोत. ज जेवढे आपल्याला कमळाच्या खालील बाजूला लागणार आहेत तेवढे आपण इथे घुंगरू ओवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर परत ही वायर आपल्याला कमळाच्या छिद्रामधून पास करून परत बेसला ही वायर इथे गुंडाळून घ्यायची आहे.
इथे आपण वायर जी आहे ती छिद्रामधून पास करून घेतलेली आहे आणि याला आपण घट्ट ओढूनसुद्धा घेतलेला आहे. तर इथे बघा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं आहे जेणेकरून बा खालच्या बाजूचे जे घुंगरू आहेत ते घट्ट अटॅच झाले पाहिजेत. इथे एकदा बांधून घेऊन आपल्याला चालणार नाही, तर ती बाजूने वायर घट्ट जोडून घ्यायची आहे आणि मधला जो भाग आहे तो सैल पडेल, त्याच्यामुळे तिथून पण आपल्याला त्या घुंगरांना बांधून घ्यायचं आहे. ते त्याच्यासाठी आपण परत एकदा बेसचे जे छिद्र आहे ते छिद्र, त्यानंतर जी वायरमध्ये आपण हे घुंगरू ओवलेले आहेत ती वायर अशी आपल्याला रॅपिंगमध्ये आली पाहिजे. अशा पद्धतीने सर्व ओवून घ्यायचं आहे आणि याला घट्ट परत एकदा वायर रॅपिंग करून बांधून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे घुंगरू आहेत ते या कमळाच्या फक्त खालील बाजूला पुरतील एवढेच आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही मोत्यांचे लॉरियल पण लावू शकता आणि मोत्यांचे रेडीमेड लॉरियल लावले तरी चालतील किंवा लॉरियल आपण कसे बनवायचे हे नथच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. तर तशा पद्धतीचे लॉरियल जे आहेत ते बॉलपेनमध्ये होऊन तुम्ही स्वतः पण बनवू शकता आणि ते हे खालच्या बाजूने अटॅच पण करू शकता. तर अशा पद्धतीने सुंदर असा हा कमळाच्या शेपची जोडवी आपली इथे ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. सगळीकडे घट्ट बांधून झाल्यानंतर वायर आपल्याला इथे कट करून घ्यायचे. ही पहा अतिशय सुंदर आणि सुबक अशी ही जोडवी रेडी झालेली आहे. ही जी जोडवी आहे ती ॲडजस्टेबल आहेत. हा जो बेस आहे याचा तो ॲडजस्टेबल आहे, त्यामुळे ही कोणत्याही मापाच्या बोटांना फिट होतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नथ क्लास किंवा मंगळसूत्र क्लास जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती व्हॉट्सअप करू शकता. Thank you.